राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शंकर म्हात्रे साहेब, सन्माननीय महासचिव दुधे साहेब, आपणा सर्वांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण पूजनासाठी या ठिकाणी घेण्याचा शुभ या ठिकाणी कोणत्याही शुभकार्याची सुरुवात सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पाला वंदन करून या ठिकाणी आपल्या शुभहस्ते पूजन करावं अशी विनंती या ठिकाणी आपणास करतोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सन्माननीय महासचिव तुकाराम दुधे साहेब, आपणास विनंती या ठिकाणी करतो की हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आपण करावं अशी विनंती आपणास या ठिकाणी करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. उपस्थित सन्माननीय माजी अध्यक्ष आनंद पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित असतील, आपणास देखील एक विनंती करतोय. सन्माननीय विकासजी भांगरे साहेब या ठिकाणी असतील, के के म्हात्रे साहेब या ठिकाणी असतील, या सर्वच मान्यवरांना विनंती करतो. सन्माननीय देशमुख साहेब या ठिकाणी असतील, आपण सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करावं अशी विनंती आपणास या ठिकाणी करतोय. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते एजीएमला आपण या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी करीत आहोत. अर्थातच महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे आज
Thank you sir.
एजीएमच्या निमित्तानं त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि सन्मान करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्माननीय तुकाराम दुधे साहेब, आपलं देखील आजच्या ह्या एजीएमच्या निमित्तानं आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. देशमुख साहेब यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या गजरात आजच्या ह्या एजीएमच्या अध्यक्ष सुधीर साहेब यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या गजरात आजच्या ह्या एजीएमच्या निमित्तानं हार्दिक स्वागत करावं. पुढील स्वागत आणि सन्मान करण्यासाठी
महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या 16व्या सर्वसाधारण सभेत उपस्थित अध्यक्ष शंकरजी म्हात्रे साहेब, महासचिव तुकारामजी दुधे साहेब व उपस्थित सर्व आजी माजी पदाधिकारी व सर्व सदस्य मित्रांनो, 2023-2024 या वर्षामध्ये तीन कार्यक्रम त्यामध्ये आपल्या असोसिएशनने घेतले होते. त्यामध्ये एक वेध पैशाचा या कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये बांधकाम करताना निधी कसा करावा, उपलब्ध कसा करावा व त्यामुळे बांधकामामध्ये सुलभता व सहजता निर्माण होते. सदस्यांना त्यापासून भरपूर मदत या कार्यक्रमामुळे झाली. या योजनेची आर्थिक जबाबदारी श्री अनंत पाटील साहेब यांनी माझ्यावर सोपवली होती व ती मी आनंदाने स्वीकारली व पार पाडली.
महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन नवी मुंबई यांची वार्षिक सर्वसाधारण सभा 2024-2025 तर आपला हा कार्यक्रम AGM हे आयोजित केलेले आहे. ह्यासाठी सर्व उपस्थित सर्व बिल्डर असोसिएशनचे पदाधिकारी तसेच संपूर्ण विकासक HDFC बँकेचे पदाधिकारी व कुलकर्णी साहेब, तसेच रेरा व्हिजन, IDBI यांचे सर्व पदाधिकारी, तसेच रेरा व्हिजनचे सर्व आलेले मान्यवर व पदाधिकारी, तसेच सर्व उपस्थित आपले काही नवीन मेंबर बनण्यासाठी जे काही आलेले आहेत त्यांचंसुद्धा मी महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या वतीनं सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि गेल्या 2024 आणि 25चा जो इतिवृत्तांत आहे तो मी आपल्यासमोर सादर करतो. महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन नवी मुंबई कार्यालय, आमच्या कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 24 जुलै रोजी झालेल्या बैठकीत मावळते अध्यक्ष माननीय आनंद आनंद पाटील साहेब यांनी शंकर म्हात्रे यांना अध्यक्षपदाचा पदभार दिलेला आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तसेच मावळते महासचिव हितेन सावंत यांनी यांचा पदभार श्री तुकाराम दुधे महासचिवचा पदभार दिलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एक टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे मावळते खजिनदार महेश माटे यांनी बाळासाहेब देशमुख यांना खजिनदार पदाचा पदभार दिलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या नवीन कार्यकारिणीस माननीय अध्यक्ष व कमिटी यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर आज आपल्या बिल्डर असोसिएशनला 16 वर्ष पूर्ण झालेलं आहे. एक आपण 2008 साली आपले एक आपण रोपटं उभं केलं होतं, तेव्हा जेमतेम आपले 30 ते 35 बिल्डर विकासक त्यावेळेस होते. परंतु आज जर आपण बघितलं तर 117 आपले महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे सदस्य आहेत. म्हणजे आपल्याला 16 वर्षामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या विकासक जे आहेत ते मराठी बांधव झालेले आहेत. खरं तर महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे जी काही आमची आज कमिटी आहे, ह्या कमिटीमध्ये बरेच पदाधिकारी जे आहेत त्यांचीसुद्धा मी आपल्याला नाव वाचून दाखवतो. नवी मुंबई बिल्डर असोसिएशनच्या व्यवस्थापकपदी अध्यक्ष श्री सुरेश हावरे साहेब, तसेच नवनियुक्त कमिटी अध्यक्ष शंकर म्हात्रे साहेब, उपाध्यक्ष के के म्हात्रे साहेब, तसेच माननीय श्री भामरे साहेब, तसेच लक्ष्मण साळुंके साहेब, तसेच माननीय महेश माटे साहेब, कार्याध्यक्ष हितेश सावंत साहेब, महासचिव तुकाराम दुधे, सहसचिव रवींद्र जोशी, तसेच प्रशांत सहखजिनदार सहसेक्रेटरी प्रशांत शेटे साहेब, तसेच खजिनदार बाळासाहेब देशमुख साहेब, सहखजिनदार उत्तम यलमार साहेब आणि संजय इंगळे साहेब, कमिटी सदस्य माननीय श्री किरण बागड साहेब, माननीय श्री बाबासाहेब भोसले, माननीय श्री अजय पाटील साहेब, रामचंद्र मोरजकर, सुनील ठोंबरे, संतोष आंबोने, आशिष कवडे आणि मीडिया प्रमुख राजेंद्र कोलकर साहेब व निमंत्रक संदीप सावंत आदी नवनिर्वाचित कमिटीला माननीय अध्यक्ष सुरेश हावरे व माननीय अध्यक्ष प्रकाश बाविस्कर यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
लागणारच आहे, कारण इतके नवीन नवीन मोठे प्रकल्प येतात, त्यामुळे जमिनीच्या किमती ह्या वाढणार आहेत. आणि एकत्र येऊन काम करणं, आता एकत्र येऊन काम करण्यासाठी काय काय करायला पाहिजे, तर सर्वप्रथम एक दुसऱ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
आजची या महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनची 24-25साठी वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती आयोजित केली होती आणि ह्या सभेमध्ये आमच्या सर्व मेंबर जे आहेत त्यांना आम्ही आमंत्रित केले होते आणि बऱ्यापैकी आमचे सदस्य सर्व उपस्थित राहिले होते. यात मी एवढाच मेसेज यांना देऊ शकतो की आपली जी मराठी बांधवांची किंवा मराठी लोकांची जी असोसिएशन आहे, ही आपले असोसिएशन मजबूत व्हायला पाहिजे आणि यामध्ये जे आता बांधकाम व्यावसायिक वाढले पाहिजेत आणि नवीन जी पिढी आहे या नवीन पिढीने पुढे यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या मराठी जे लोक आहेत आपले जास्तीत जास्त व्यवसाय करू शकतात.
महाराष्ट्र माणसांचं वैशिष्ट्य जर बघितलं तर महाराष्ट्र माणसाची युनिटी होत नाही, युनिटी झाली तर टिकत नाही. परंतु महाराष्ट्रीयन बिल्डर्स असोसिएशन याला पद आहे. 16 वर्षाचा आपला युनिटीचा कारभार अनेक मराठी बांधवांना पुढे घेऊन जात आहे, काय सांगा?
पूर्वी सुरुवातीच्या काळामध्ये अगदी आपले जे महाराष्ट्र मराठी बिल्डर्स जे होते त्यांना इतर असोसिएशनसुद्धा त्यांना जवळ करीत नव्हते. मग आम्ही जे तुकाराम दुधे साहेब आहेत, मी आहे स्वतः, आमचे बाकीचे मेंबर्स आहेत. त्याच्यानंतर मग आम्ही लोकांनी काय केलं, हावरे साहेब वगैरे जे आहेत आपले, आम्ही सर्व एकत्र येऊनशी, प्रकाश बाविस्कर आहेत, आम्ही एकत्र येऊन सर्वांनी आपण महाराष्ट्र बिल्डर असोसिएशन स्थापन केली.
अवघे सारे श्रीमंत हो, सर्व नागरिकांना घरे ब्रीदवाक्य घेऊन संघटना पुढे जाते. नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना हेच आवाहन आपण करू इच्छितो की आपण सर्व जर एकत्र आलो आणि एकजुटीने जर काम केलं, एकजुटीने जर आपण कार्य केलं आणि आपल्या समाजापुढे हा मेसेज जर आपण पाठवला आणि समाजापुढे आपला हा मेसेज आपण लोकांना दिला, तर आपण सर्व एकत्र येऊन एकत्र व्यवसाय करून आपण सगळे श्रीमंत होणार, यात शंका नाही.
आमची संघटना स्थापन झाल्यापासून बांधकाम विकासक ह्यांच्या समस्या दूर होत गेल्याने मराठी बांधव आम्हाला जुडलेले आहेत. आणि आमचं जे संघटना आहे, हे मराठी संघटना म्हटलं की कुठल्याही आम्ही कार्यालयात गेलो तर आमचा दबदबा तिथं असतो. कारण मराठी बिल्डर असोसिएशन मध्ये बरेचसे बिल्डर आता झालेले आहेत. प्रत्येकाचे पूर्वी विकासक फार कमी होते मराठी, आता मोठ्या प्रमाणात मराठी विकासक पुढे आलेले आहेत. आणि ह्या विकासकाकडून जे आहे, ज्या काही समस्या आता येतात ते आमच्यापर्यंत ते मांडतात. आमची असोसिएशन त्या समस्या ज्या आहेत त्या सिडकोमधले काही प्रॉब्लेम असतील, महानगरपालिकेचे प्रॉब्लेम असतील, नयनाचे प्रॉब्लेम असतील, रेव्हन्यू डिपार्टमेंटचे प्रॉब्लेम असतील, हे सोडवण्याचं काम करते. आणि म्हणून आज आपली जी बिल्डर असोसिएशन जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आम्ही प्रत्येकाच्या समस्या येत्या काळामध्ये दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
तर जे मराठी बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना आतापर्यंत ज्या जमिनी दिल्या त्या इथल्या शेतकऱ्यांनीच दिलेल्या आहेत आणि त्यांच्याच जमिनीवर आम्ही बिल्डिंग बनवतो. हा, हे तुम्ही बोलू शकता की इतर जे लोक येतात ते काहीतरी आम्ही मोठे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्या आडे काही इथले शेतकरी जे माझे भोले भाले शेतकरी इकडे आहेत ते त्यांच्या मागे फसले जातात. कारण जर तुम्ही बघितलं आतापर्यंत जितकी लिटिगेशन कोर्टामध्ये किंवा इतर चालू आहेत तर तुम्हाला त्याच्यामध्ये मराठी माणसं किती आहेत हे जर तुम्ही काढलं तुमच्या लक्षात येईल की मराठी माणसं जी कामं बिल्डिंग हातात घेतात ती पूर्णपणे प्रामाणिकपणे करतात आणि जे बाहेरून आलेले लोक आहेत ते काहीतरी बँकांचे पैसे, कस्टमरचे दोन दोन चार चार वेळा पैसे उचलणं आणि त्यांची फसवणूक करणं हे प्रमाण त्यांच्याकडनं होतं. सो या ठिकाणी जर आपल्याला विकासक म्हणून साहेबा टक्के किंवा ग्रामीण भाग काम करत असेल तर इथला जो शेतकरी आहे त्याच्याकडनंच जमीन घेऊन आम्ही कामं करतो. आणि जर का आपण जर माहिती घेतली किंवा बघितलं तर आतापर्यंत आम्ही जी कामं केलेत, म्हणजे मी तर आपल्याला हेही सांगेन की रेरा असेल किंवा इतर ठिकाणी जे तक्रारी होतात त्याच्यामध्ये आमच्या असोसिएशनचे मेंबरांच्याबद्दल झिरो तक्रार आहे.
तुम्ही माहिती घेतली तर आज मी या ठिकाणी जी कामं करतोय के के बिल्डर म्हणून, म्हणजे एकही तक्रार, झिरो तक्रार ही आमची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मराठी माणूस पहिले ज्या कस्टमरला 10 दिवस आधी बोलवतो, तो त्याला विचारतो, बाबा तुला हा घर दिलेला आहे, मी 204 नंबरचा घर बघून घे, त्याच्यामध्ये कुठे जर तुला काय कडी लूज आहे, काय लूज असं वाटलं तर 8 दिवसामध्ये मी करून देतो. म्हणजे आम्ही पोझिशन ही त्याच्या मर्जीनुसार देतो, असं नाही आम्ही जे काय बनवले तुम्ही घ्या म्हणून. त्यामुळे इथला शेतकरी हा महाराष्ट्र बिल्डर असोसिएशनचे जे बिल्डर त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर राहील. या ठिकाणच्या परिसरामध्ये आमचे दुधे साहेब आहेत, दापोली, पारगाव किंवा या उलवे भागामध्ये कामं करतात, शंकर शेठ आहेत, बरेच लोक आम्ही जो कामं करतो आणि सगळे हे इथले शेतकरी आम्हाला ओळखतात आणि त्यांचा 100% विश्वास आमच्यावर आहे. हा, प्रत्येकाची काम करण्याची एक क्षमता असतो की एका वेळेला एक प्रोजेक्ट करावं की 2 करावं की 3 करावं. आम्ही तेवढे प्रमाणात कामं करतो आणि तेवढे प्रमाणात जी कामं घेतलेत ती वेळेवर लोकांना डिलिव्हरी देतो. त्यामुळं आम्ही आमच्या ऐपतीपेक्षा जास्त कामं घेत नाही आणि कदाचित जी बाहेरची लोकं येतात ती एक न करता ते 10-10 20-20 लोकं एकत्र जॉईंट होतात आणि ते थोडं एखादा मोठा काम करतात. मग आपल्याला असं दिसतो का तो मोठा बिल्डर आहे, पण आमची इंडिव्हिज्युअल बिल्डर आम्ही असतो, 2-2 हजार मीटर, 3-3 हजार मीटरची आम्ही कामं करतो आणि एखादा बाहेरचं येऊन 10,000 मीटर करतो, पण त्याच्या मागे 10 लोकं असतात. म्हणजे तुलनात्मक तुम्ही बघितलं तर मराठी माणूस हा जास्त काम करतोय, परंतु तो दिसत नाहीये, कारण ते प्रोजेक्टचं व्हॅल्यू जे आहे ते इंडिव्हिज्युअल आहे. त्यामुळं मी आपल्याला सांगतो की आतापर्यंत आमच्याबरोबर इथे शेतकरी आहेत, पुढे राहतील. आणि आता नवीन जो पुनर्वसन हा विषय चालू झालेला आहे, रिडेव्हलपमेंट आपण जे बोलतो, पनवेलमध्ये देखील बऱ्याच सोसायटी आमच्याशी कनेक्ट आहेत. न्यू मुंबईमध्ये मराठी लोक ज्या सोसायटीमध्ये राहतात ते आम्हाला बोलवत आहेत, प्रपोजल आमच्याकडनं घेत आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारचं घरं ही आम्ही मराठी माणसं व्यवस्थित देऊ शकतो, हा त्यांचा आमच्यावर भरोसा आहे. त्यामुळे येणाऱ्या कालामध्ये त्यांच्यावर आम्ही अशा प्रकारचे नवीन नवीन प्रोजेक्ट करणार आहे. धन्यवाद.
नवीन कमिटीमध्ये सन्माननीय शंकरजी म्हात्रे साहेब, तुकारामजी दुधे साहेब, बाळासाहेब देशमुख आणि संपूर्ण कमिटीने नवीन कारभार हाती घेतल्यानंतर सर्वप्रथम सिडको, महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्याशी जो संवाद आणि सिस्टीम जी होती आजपर्यंत चांगली झाली होती, पण याच्यापेक्षा फार सुंदर रीतीने आम्ही ती करून मंत्रालयाशी निगडीत आम्ही व्यवहार चालू करणार आहे. कारण आजपर्यंत जे होत होतं ते केवळ ह्या लोकल सिस्टीमबरोबर आम्ही जात होतो, त्यामुळे आमचे प्रश्न, महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे प्रश्न सुटताना अडचणी येत होत्या. आता आम्ही डायरेक्ट UD म्हणजे सेक्रेटरी आणि मंत्री लेवलवर मीटिंग चालू करणार आहोत आणि याची संपूर्ण शंकर म्हात्रे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमच्या मीटिंग झालेले आहेत आणि ते आम्ही लवकरात लवकर स्टार्ट करून बिल्डर असोसिएशनला चांगल्या पद्धतीने न्याय कसा देता येईल याचा आम्ही पुरेपूर फायदा एक वर्षाच्या आत करून देणार आहोत.
या ठिकाणी महागाईचा प्रश्न आहे आणि.
नैनामुळे या भागातला विकास खऱ्या अर्थाने खुंटलेला आहे. त्याकरता महाराष्ट्र बिल्डर असोसिएशन शासनाकडे काही पाठपुरावा घेत आहे?
महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन शासनाकडे पाठपुरावा करताना पूर्वी जो नैनाचा जो प्रश्न प्रलंबित आहे तो डेव्हलपमेंटचा, आणि आता नैनाने बरेचसे 4 ते 5 हजार कोटीचे टेंडर काढलेले आहेत, त्यामुळे नैनाचं इम्प्रूव्ह पण झालेलं आहे. आणि जे प्रश्न मार्गी लागत नाही त्याच्यासाठी आम्ही डायरेक्ट शासनाबरोबरच डिस्कशन करून जे सभासदांचे प्रोजेक्ट आहेत, मग महाराष्ट्रीयन बिल्डर असो अगर अन्य असो, त्याच्यासाठी महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन अतिशय मोठ्या सिस्टीममध्ये जाऊन काम करेल. आणि मावेजेचं सुद्धा शासन दरबारी जाऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करून हा प्रश्न मार्गी लावू.
रेरामुळे अवैध धंदे करणारे बिल्डर आमचे झाले आहेत. महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन मात्र एक प्रोफेशनल म्हणून काम करते. आज रेराचं मार्गदर्शन आपल्या आजच्या मीटिंगमध्ये ठेवलं, काय सांगा?
रेराचं मार्गदर्शन महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या सभेमध्ये अतिशय सुंदर झालेलं आहे. आणि महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे आता आपल्या के के म्हात्रे साहेबांनी जे सांगितलं की मराठी माणसं धंदा करताना आपल्याकडे असणारी शिल्लक या तत्वावर जातात आणि नॉन महाराष्ट्रीयन माणसं आपल्याकडे शिल्लक असो अगर नसो ते रिस्क उचलतात. हा दोन्हीमधला फरक असल्याने महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनने जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये रेराचा कुठलाही प्रॉब्लेम नसतो आणि जो इतर लोकांनी जो प्रॉब्लेम केलेला आहे त्यामुळं आत्ता जे आपल्याला लेक्चर झालेलं आहे ते लेक्चरप्रमाणे आपण योग्य तो आपण त्यांचा सल्ला घेऊन मार्ग काढू.
महाराष्ट्र बिल्डर असोसिएशनला आज आपण रेरा विजनच्या माध्यमातून रेराविषयी विस्तृत माहिती आपण सादर केली. काय सांगाल या अनुषंगाने? बरेच ग्राहक आणि बिल्डर सुद्धा या रेरापासून आरोग्य असतात. आपण विस्तृत मार्गदर्शन केलं, पुढे भविष्यासाठी कसं हे फायदा?
माझं नाव आकाश चौहान आहे. मी फाउंडर CEO RERA vision आहे. आमचा हा विषय असं होतं की मार्केटमध्ये जे इन्फॉर्मेशन असिमेट्री होती, लोकांना रेरा रजिस्ट्रेशनमध्ये काय करायचं आहे, नक्की काय बघायचं आहे हे लोकांना माहीत नव्हतं. आता डेव्हलपरला जे डॉक्युमेंट टाकायचं आहे, वेळोवेळी खूप वेळ लागत होता रेरा रजिस्ट्रेशनसाठी आणि त्याच्यामध्ये लोकांना जे लोक परचेस करत आहे, जे अलॉटीज आहे, बायर्स आहे, ते आयुष्याचं पूर्ण एका प्रकल्पात पैसे टाकतात आणि ते वेळेवर होणार की नाही त्यांनाच माहीत नसतो. त्यांना फक्त हे बघायचं असतं की रेरा रजिस्ट्रेशन नंबर आहे, पण नक्की प्रोजेक्टमध्ये कितीपर्यंत सँक्शन झालेलं आहे प्रोजेक्ट हे त्यांना बघायला, म्हणजे त्यांना शिक्षण नाही आहे त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही असं सांगू शकता की त्यांना माहीत नाही की कुठला डॉक्युमेंट बघायचं आहे रेरामध्ये. ते आम्ही अनेबल करायचं आहे त्यांना, त्याच्यासाठी आम्ही स्वतःची कंपनी टाकलेली आहे. आणि मी रेरा डिपार्टमेंटमध्ये 7 वर्ष काम केलेलं आहे ॲज अ वरिष्ठ सल्लागार आणि ते जे एक्सपिरियन्स आहे रेराचा, ते एक्सपिरियन्स इथे घेऊन लोकांना म्हणजे खूप सोपं करायचा हा विषय की रेरामध्ये काय डॉक्युमेंट बघायचं, वेळेवर रजिस्ट्रेशन कसं घ्यायचं आणि जे लोकांना 3.5-4 महिना साधारण लागत आहे. आता आज एक डेव्हलपर भेटला आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 1.5 वर्ष लागलं रेरा रजिस्ट्रेशनसाठी आणि आम्ही साधारण 17-18 दिवसात आम्ही रेरा रजिस्ट्रेशन लोकांना काढून देतो. तर फक्त हे सोय लोकांना करायचं आणि सोपं करून घ्यायचं हे विषय अप्रुव्हलचा, त्याच्यासाठी आम्ही आमची स्वतःची ऑर्गनायझेशन काढलेली.
नमस्कार, मी सुधांशु कुलकर्णी, अलिबाग IDBI बँकेचा अलिबाग रिजनचा मी रिजनल हेड आहे आणि अलिबाग रिजन हे पनवेलपासून ते महाड, मुरुड, इकडे खोपोली इथपर्यंत पसरलेलं आहे. आपल्या ह्या रिजनमध्ये 24 ब्रांचेस आहेत आणि सगळ्या ब्रांचेसमध्ये आपल्याला चांगल्याच बँकिंग सुविधा उपलब्ध आहे. तर महाराष्ट्र बिल्डर्स असोसिएशनची आज जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये बऱ्याच बिल्डर्सची आमचं बोलणं झालं आहे. या बँकिंग सुविधा आम्ही त्यांना सर्व ब्रांचेसमधनं प्रोव्हाइड करू शकतो.